दिनांक चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर माघ वद्य नवमी या दिवशी तान्हाजीरावांनी सिंहगडावर जो पराक्रम केला त्याचं वर्णन भूषणाने त्याच्या एका छंदात केलंय. तो असं म्हणतो, साहितने शिव साहि निसामे निस्संकलियो गड सिंह सुहान्यो राठीवरो को संहार भयो भिरिके सरदार गिरियो उदयभानो भूषण यो घमसानो सो भूतल पेरथ लोथनी मानो मसान्यो उंच छतज्ज छटा उछटी प्रगटी परभा परभात के मानी. याचा अर्थ असा होतो की निशंकपणे निसंशयपणे शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या सवंगड्यांनी रात्रीच सिंहगड हा काबीज केला. राठोडांचा संहार झाला, उदयभान मरून पडला, रक्ताचे पाट वाहिले आणि त्याच्यात शत्रूची प्रेतं तरंगत होती आणि त्यानंतर खुणेची गंजी पेटवल्यामुळे रात्रीच पहाटेची प्रभा झळकू लागली.